ठीक आहे, मारहाण करण्याचं समर्थन मी करतच नाही. मी कुठल्या भाषेचा दुराग्रह, द्वेष त्याचंही समर्थन करत नाही. पण मात्र उत्साहाच्या भरात जर कोणी मारहाण केली असेल तर त्यांना पहलगामच्या अतिरेक्यांशी तुलना करणं हे म्हणजे अतीच झालं. मराठी माणसाला तुम्ही जिहादी म्हणणार, मराठी माणसाला तुम्ही अतिरेकी म्हणणार. ठीक आहे ना, काही जणांच्या भावना वेगळ्या आहेत, काही जणांच्या भावना वेगळ्या आहेत. आमच्यासारखी माणसं, मराठी माणूस एकच असताना हे स्पष्ट म्हणतायत की हिंदीचा दुस्वास नाही, हिंदीचा दुराग्रह नाही, कोणाविषयी अनास्था नाही. हा महाराष्ट्र सगळ्यांची अशी भूमिका आमची आहे. पण मराठी माणूस एक झाला तर आम्हाला आनंद आहे.
सर, आज पुण्यामध्ये पुणे रेल्वे स्टेशनच्या बाहेर महात्मा गांधींचा पुतळा.
हा, नरुआ नावाचा एक अभिनेता आहे, जो भोजपुरी अभिनेता आहे आणि भाजपचा नेता देखील आहे. तो म्हणतो आहे की मी तुम्हाला चॅलेंज देतो, मी मुंबईत येतो, मी मराठी बोलणार नाही. मुंबईत आलो तरी.
हे कसं आहे माहिती आहे का, हे तुम्ही ओळखा आणि हे मराठी कार्यकर्त्यांनी मराठी आणि हिंदी सगळ्यांनी समजून घ्या की मुंबई महानगरपालिकेच्या आधी हिंदी विरुद्ध मराठी, हिंदू विरुद्ध मुस्लिम, अंग्रेजी विरुद्ध मराठी, दलित विरुद्ध सवर्ण, OBC विरुद्ध मराठा, अशी लढाई लावण्याची कामं केली जातील. तुम्ही त्या ट्रॅपमध्ये अडकू नका. तो बरोबर ट्रॅप लावला आहे, जाळं पसरवलेलं आहे, त्या जाळ्यात अडकू नका. कोण हा नरुहा, त्याला कोण ओळखतं? ते उगाच रागाच्या भरात काहीतरी विधानं करणं अजिबात नाही. शांत राहा. आपण जसे पहिल्यापासून एकमेकांना सांभाळतो, प्रेमाने वागतो, तसेच राहूया.